आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आपल्या समोर येते. आगामी लोकसभा निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि त्याचमध्ये आता ही मोठी बातमी, अरविंद केजरीवाल यांना अटक झालेली आहे. दिल्लीमधून एक महत्त्वाची बातमी समोर येते. ईडीने केजरीवाल यांना अटक केलेली आहे. आपला यामुळे मोठा धक्का बसलेला आहे. दिल्लीतून एक महत्त्वाची बातमी समोर येते. दिल्लीचे मुख्यमंत्री, आपचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक झालेली आहे. गेल्या नऊ वेळेस त्यांनी ईडीने समन्स बजावून सुद्धा चौकशीसाठी अरविंद केजरीवाल हे उपस्थित राहिले नाही. त्यानंतर आज न्यायालयाने त्यांना अटकेपासून संरक्षण दिलं नाही. अटकेपासून संरक्षण झुडकारल्यानंतर लगेचच ईडी अरविंद केजरीवाल यांच्या घरी पोहोचली. घरी पोहोचल्यानंतर अरविंद केजरीवाल यांचा फोन जप्त करण्यात आला. त्यांच्या घरामध्ये झाडाझडती झाली आणि त्यानंतर आता अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आलेली आहे. आताची सर्वात मोठी बातमी, ईडीने केजरीवाल यांना अटक केलेली आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी रोहन कदम जोडले गेलेले आहेत. रोहन, काय सांगाल, ईडीने केजरीवाल यांना अटक केलेली आहे, कसा मोठा फटका आहे आपसाठी?
खरं तर केवळ आपसाठीच नाही तर संपूर्ण इंडिया आघाडीसाठी हा खूप मोठा धक्का मानला जाणार आहे काही दिवसांमध्ये, कारण का आगामी लोकसभा निवडणूक तोंडावरती असताना एका दिल्लीच्या मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल सारख्या मोठ्या व्यक्तिमत्वाला, नेत्याला अटक केल्यानंतर जो मेसेज जाणार आहे तो खूप चुकीचा जाणार आहे. कारण का दिल्लीतील दारू घोटाळा, परवाना घोटाळा जो आहे तो ईडीने वारंवार कोर्टामध्ये मांडलेला पाहायला मिळत होता आणि ज्या पद्धतीने ज्या गेले नऊ समन्स जे आहेत ते अरविंद केजरीवाल यांनी झटकारलेले होते. दहाव्या समन्सला थेट ईडी जी आहे त्यांच्या घरामध्ये पोहोचलेली होती आणि घरामध्ये पोहोचल्यानंतर देखील अरविंद केजरीवाल यांनी अटक होऊ नये यासाठी जी आहे ती मोठी लीगल टीम उभी केलेली होती.
जी
ती लीगल टीम जी आहे ती कोर्टामध्ये लढत होती, परंतु त्यापूर्वी जो आहे तो ईडीने अरविंद केजरीवालांना अटक करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि येत्या काही मिनिटांमध्ये जे आहे ते अरविंद केजरीवालांना घेऊन ईडीच्या कोठडीमध्ये जे आहे ते अरविंद केजरीवालांची रवानगी करणार आहेत.
जी
नेमकं काय दाखवून जे आहे ते ईडीने अटक केलेली आहे हे उद्यापर्यंत कोर्टामध्ये ज्यावेळेस ईडी कडून अरविंद केजरीवालांना हजर केलं जाईल त्यानंतर समजेल की नेमका हा घोटाळा किती कोटींचा आहे, किती रुपयांचा आहे आणि अशी काय माहिती ईडीला मिळालेली आहे, अशी कोणती कागदपत्रे ईडीकडे आहेत ज्या अनुषंगाने ईडीने
जी नक्कीच आपण बघू शकतो रोहन की काही दिवसांपूर्वीच आपण बघितलं झारखंडचे मुख्यमंत्री सोरेन यांना अटक झाली होती आणि त्यानंतर चंपई सोरेन हे तिथे मुख्यमंत्री बनले. तर आता दिल्लीमध्ये नाही नक्की काय परिस्थिती आहे, राजकीय वातावरण नक्की काय आहे, कशा पद्धतीने विरोधक आणि सत्ताधारी यांच्यामध्ये आता राजकीय लढाई सुरू होणार आहे, काय शक्यता काय आहेत नक्की आता?
निश्चितच खरं तर आम आदमी पक्षाकडून आणि इंडिया आघाडीकडून जे आहे ते रस्त्यावरती उतरून आंदोलन केली जातील. त्यांच्या समर्थनात देखील आपण आता दृश्यांच्या माध्यमातून पाहिलं की मोठ्या प्रमाणामध्ये अरविंद केजरीवालच्या समर्थकांकडून गर्दी केली जाते, त्यांच्याकडून घोषणाबाजी केली जाते.
एकंदर ईडी आणि भाजपच्या विरोधामध्ये जे आहे ती विरोधामध्ये घोषणाबाजी मोठ्या प्रमाणामध्ये केली जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे देशभरामध्ये संपूर्ण जे आहे ते आम आदमी पक्षाचे कार्यकर्ते इथून पुढच्या काळामध्ये रस्त्यावरती उतरतील, रस्त्यावरती उतरून जे आहे ते आंदोलन करतील. परंतु जो घोटाळा ईडीने बाहेर काढलेला आहे, ज्या पद्धतीने ईडीने सगळे कागदपत्र गेल्या दिवसांपासून हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये सादर केलेले आहेत आणि त्याच्या अनुषंगाने ईडीने नऊ समन्स देखील यापूर्वी जे आहेत ते अरविंद केजरीवालांना पाठवलेले होते. त्या समन्सला कोणतंही उत्तर जे आहे ते अरविंद केजरीवालांकडून थेट जे आहे ते दिलेलं नव्हतं आणि त्याच्यानंतर ईडीने ही सगळी कारवाई जी आहे ती अतिशय पद्धतशीर आणि कायदेशीररित्या पूर्ण केलेली आहे.
जी जी रोहन, आपण सांगितल्याप्रमाणे याआधी नऊ समन्स ईडीने बजावले होते अरविंद केजरीवाल यांना, त्यामुळे कुठेतरी अरविंद केजरीवाल यांना भीती होती अटकेची, म्हणूनच ते चौकशीला सामोरे जात नव्हते का?
त्यामुळे ईडी कोर्टामध्ये
कारण की याच प्रकरणासंदर्भात याआधी सुद्धा आपण पाहिलेले दोन आपचे नेते हे तुरुंगात आहेत.
नक्कीच खरं तर ईडीने नऊ समन्स पाठवले, त्यापूर्वी देखील अरविंद केजरीवाल जे आहेत ते कोर्टामध्ये गेलेले होते. ते सांगितलं त्यांनी की मी ईडी समोर जे आहे ते सगळे प्रश्नांची उत्तरं द्यायला तयार आहे, मी ईडी समोर जायला तयार आहे, परंतु ईडीने मला कोणत्याही परिस्थितीमध्ये अटक करू नये. जर अशी याचिका त्यांनी जर सादर केली होती आणि त्या याचिकेवरती आज सायंकाळी जे आहे ते कोर्टाने फटकारली ती याचिका आणि त्यानंतर ईडीने जे आहे ते अटक केलेली आहे. यामध्ये एक प्रकर्षाने जाणवते की ईडी आपल्याला अटक करेल ही भीती जी आहे ती अरविंद केजरीवालांना पहिल्या याचिकेपासून, पहिल्या समन्सपासून जी आहे ती वाटत होती आणि त्यामुळे जे आहे ते अरविंद केजरीवाल ईडीच्या समोर जे आहे ते कोणत्याही प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी समोर जात नव्हते आणि त्यामुळे ईडीला तब्बल नऊ समन्स जे आहेत ते अरविंद केजरीवालांना पाठवावे लागले होते आणि नऊ समन्स पाठवून देखील अरविंद केजरीवाल जे आहेत ते कोणत्याही प्रकारे ईडीच्या प्रश्नांना उत्तरं द्यायला किंवा ईडी समोर त्यांची स्वतःची बाजू जी आहे ती मांडायला गेलेले नव्हते.
जी
त्यामुळेच ईडीने हे दहावं समन्स जे आहे ते आज त्यांच्या थेट घरामध्ये जाऊन बजावलेलं पाहायला मिळालं आणि तत्पूर्वी सायंकाळी जे आहे ते गुरुवारी सायंकाळी ईडीने जे आहे ते त्यांनी दाखल केलेली अरविंद केजरीवाल यांनी अटकपूर्व जामिनासाठी केलेली याचिका जी आहे ती फटकारलेली होती.
जी रोहन, जर आपण बघितलं तर केजरीवाल यांच्याकडून आणि आप यांच्याकडून सुद्धा वारंवार असं सांगण्यात येत होतं की आम्ही का चांगली कामं करतोय दिल्लीमध्ये आणि त्यामुळेच भाजपाच्या पोटात दुखतंय, केंद्र सरकारच्या पोटात दुखतंय आणि जाणून बुजून हे संपूर्ण षडयंत्र रचलं जातंय असा वारंवार आरोप होत होता.
नक्कीच या सगळ्याला जो आहे तो राजकीय वळण निश्चितचपणे दिलं जाणार आहे दोन्ही बाजूने, केवळ आपच्याच बाजूने नाही.
जी नक्कीच, आता पुढे काय घडणार, अरविंद केजरीवाल यांना अटक झाल्यानंतर काय घडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. या संदर्भात वेळोवेळी आपल्याकडनं अपडेटेड माहिती घेत राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. अरविंद केजरीवाल यांना ईडीकडून अटक करण्यात आलेली आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आली. आताची सर्वात मोठी बातमी, दिल्लीचे मुख्यमंत्री, नवी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हे दिल्लीतील घाळू दारू घोटाळा प्रकरणामध्ये आता त्यांना अटक करण्यात आलेली. ईडीने दहावं समन्स घेऊन ईडीने दहावं समन्स घेऊन त्यांच्या घरी जात त्यांची चौकशी केली, त्यांचा मोबाईल जप्त केला, कागदपत्रांची छाननी केली आणि त्यानंतर आता अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आली आहे.